नमस्ते शेतकरी मित्रांनो, आज आपण येळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या गावचे प्रगतशील शेतकरी श्री बाबुराव पिसाळ यांच्या आपण खोडवा आले प्लॉटवर उभे आहोत. तर आपण या प्लॉटसाठी कंदकूच होऊ नये यासाठी आपण या प्लॉटसाठी ब्ल्यू डायमंड आणि ब्लॅक डायमंड हे प्रॉडक्ट त्यांना दिलं होतं. तर त्यांना त्याचे काय रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. तर साहेब, आपली शेतकरी बांधवांना ओळख करून द्या.
नमस्कार, मी बाबुराव पिसाळ, गाव येळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी आल्याची लागण 28 मे 2024ला केली. आत्ता आम्ही सध्या खोडवा प्लॉटमध्ये आहोत. तर एक वर्ष 13-14 महिने झाले. साहेबांनी ब्लू डायमंड आणि ब्लॅक डायमंड हा हे
प्रॉडक्ट दिलं होतं.
हां, प्रॉडक्ट दिले होते. तर ते कंदकुजीवरती. तर आत्तापर्यंत आम्हाला कोणताही कंदकुजीचा प्रादुर्भाव झालेला नाही. हे आम्ही 3 वेळा, 2 कॅन 3 वेळा वापरतो. कितीही पाऊस झाला, ऊन पडलं तरी याच्यामुळे कोणताही प्रादुर्भाव होत नाही. तरी सर्व शेतकऱ्यांनी हा एक वेळ याचा प्रयोग करून पाहावा.
बघा शेतकरी मित्रांनो, आज गेल्या वर्षीसुद्धा प्रचंड पाऊस झाला, यंदाही पाऊस खूप आहे. एवढ्या पावसामध्ये सुद्धा प्लॉट चांगला ठेवण्याचं काम हे प्रॉडक्ट करते. तर इतर शेतकऱ्यांनी हे प्रॉडक्ट वापरावं आणि त्याचा आपल्या पूर्ण शेतीला अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं फायदा करून घ्यावा. तर साहेब, तुम्ही आम्हाला या ठिकाणी मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.